Bharat versus England T twenty जी सिरीज आहे ती एकदम रंगतदार अवस्थेमध्ये आहे. प्रत्येक टीमने एक एक सामना जिंकलेला आहे आणि आता तिसरा आणि निर्णायक सामना Bangalore ला होतोय, बुधवारी होणार आहे. Bangalore च्या चिन्नास्वामी स्टेडियमवरती हा तिसरा सामना होणार आहे आणि हा सामना जो कोण जिंकणार त्याच्या हातामध्ये ही सिरीज येणार आहे. माझ्यावर माझा कॉलिग मोरेश्वर एआरएम आहे. Moreshwar, what can we expect? Bangalore मध्ये काय होणार?
खरं तर बघायला गेलं दुसरा सामना आपण बघितला तर तो अतिशय रंगतदार झाला होता आणि भारत अखेरच्या म्हणजे निर्णायक टप्प्यावरती मा मॅच येऊन तो जिंकलेला आहे. त्यामुळे नक्कीच हा हाय व्होल्टेज सामना असणार यात काहीच शंका नाही, कारण की हा निर्णायक सामना ठरणार आहे. चिन्नास्वामी स्टेडियमवरती होतोय. या स्टेडियमचा जर इतिहास आपण बघितला खेळपट्टीचा, तर यावरती भारताने एक सामना गमावला आहे तर एक जिंकलेलो आहोत आपण. पाकिस्तानसोबत एक सामना इथे गमावला होता. तर बांगलादेश विरुद्धची लढत आपल्याला माहितीच असेल टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या, आणि धोनीच्या चपळतेमुळे तो आपण सामना फक्त एका धावाने जिंकलो होतो. त्यामुळे या स्टेडियमवरती भारताचा इतिहास कितपत आपल्याला साथ देतो यावर सगळं काही अवलंबून नसणारच आहे. आपण जर आपण बघितलं की गोलंदाजांनी चांगली भूमिका मागच्या सामन्यामध्ये बजावली आणि त्यामुळे हा सामना आपण अतिशय शेवटच्या टप्प्यामध्ये मारून नेला. त्यामुळे आत्ता या क्षणाच्या वेळी, निर्णायक क्षणाच्या वेळी भारताला चांगली कामगिरी करून हा सामना जिंकावा लागेल आणि सिरीज आपल्या खिशात घालावी लागेल.
ओके, मग आता Bangalore मध्ये जर कोणी टॉस जिंकला तर त्याने पहिल्यांदा काय घ्यावं? म्हणजे आपल्या बाजूने जर टॉसचा निर्णय लागला तर आपण काय प्रेफर करावं?
बघितलंच तर आपण दोन्ही सामन्यांमध्ये आपण टॉस हरलेलो आहोत, त्यामुळे विराट कोहली हा तिसरा सामना तरी टॉस जिंकणार का हे देखील तितकंच महत्त्व आहे, कारण की टी ट्वेंटीच्या सामन्यामध्ये खरं तर हा टॉस हा खूप निर्णायक भूमिका बजावतो. आता आपण जर टॉस जिंकला तर अर्थात आपण सुरुवातीला क्षेत्ररक्षण घेतलं पाहिजे, त्यांना बॅटिंग करू द्यायची, ते जेवढा टार्गेट आपल्याला देतील तो आपण आरामात सहजतेने चेस करू शकतो असं मला वाटतंय.
डेफिनेटली. आणि गेल्या वेळेच्या मॅच प्रिव्ह्यूच्या वेळेला सुद्धा आम्ही तुम्हाला सांगितलेलं होतं की सेकंड मॅचमध्ये बॉलर्सची जी भूमिका असणार आहे ती खूप महत्त्वाची असणार आहे आणि तेच झालं. गेल्या मॅचमध्ये जसप्रीत जसप्रीत बुमराह आणि आशिष नेहराने शेवटच्या दोन तीन ओव्हर्समध्ये मॅच खेचून आणली, म्हणजे वंडरफुल. म्हणजे त्याबद्दल काय सांगशील?
म्हणजे खरं तर जसप्रीत बुमराला तितकं श्रेय दिलं पाहिजे, कारण की सुरुवातीच्या मधल्या ज्या ओव्हर्स होत्या त्या सगळ्या स्पिनर्सने आपल्या खेळून काढल्या. सुरेश रैनाने देखील चांगली गोलंदाजी केली, धावा दिल्या पण त्या तितक्याशा रोखून धरलं त्यांनी. पण सुरुवातीची शेवटची जी तीन षटकं आहेत ती लाजवाब होती. म्हणजे बुमराची जी डेथ ओव्हर स्पेशलिस्ट आपण त्याला ज्याला म्हटलं ते त्यांनी स्वतःला सिद्ध करून दाखवलं आणि अठराव्या षटकामध्ये त्यांनी फक्त तीन धावा दिल्या. त्यानंतर जो खरा त्यांच्यावरती प्रेशर आला, आशिष नेहराने नंतर शेवटच्या ओव्हरमध्ये त्याच्या शेवटच्या चेंडूवरती विकेट घेतली खरी, पण त्यांनी त्या खूप मध्ये धावा दिल्या होत्या आणि सहा बॉल आठ धावांची सामना आणि तो देखील भारतामध्ये होत असेल आणि तो फलंदाज मारून नेत नाही आणि गोलंदाज गोलंदाजीच्या जोरावरती हा सामना जिंकतो, हे खरंच लाजवाब आहे.
डेफिनेटली. आणि आशिष नेहरा विषयी मला बोलायचं आहे. आशिष नेहरा एकदम इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे इंडियन क्रिकेटमधलं. जे आपण सगळे क्रिकेट फॅन्स आहोत ते गेले मला वाटतं एक दहा पंधरा वर्ष आशिष नेहराचं नाव ऐकतो. दोन हजार तीनच्या वर्ल्ड कपपासनं मग तो इंग्लंड विरुद्ध त्याने घेतलेला पाच विकेट्स असतील, नाही तर मग सगळंच असेल. आशिष नेहरा हा एक कॉन्स्टंट फॅक्टर आहे टीममधला.
हो,
मग त्याची त्याचं त्याचं सुद्धा एक्सपिरियन्स जसप्रीत बुमराला खूप
नक्कीच अनुभव अनुभव हा खूप काही सांगून जातो आणि अनुभवाच्या जोरावरती आपण ही टी ट्वेंटी मॅच शेवटच्या क्षणातली आपण खरंच जिंकू शकतोय. कारण की बुमराह हा नवा गोलंदाज असला तरी त्याला योग्य बुंध्यात बॉलिंग करता येते. यॉर्कर तो अतिशय अप्रतिम टाकतो, पण तरीसुद्धा यॉर्करच्या त्याकडे बलस्थान असलं तरी स्टेडियमवरती मैदानामध्ये आपल्यासोबत कोणतरी असावा की जो आपल्याला सांगू शकतो. अगदी नेहराने देखील तसंच केलं. शेवटच्या क्षणाला त्यांनी निर्णय घेतला होता या, या यासाठीचा की शॉर्ट पिच गोलंदाजी करायची आणि मग तो एक बॉल सहा धावांची गरज होती. अशा वेळेला त्यांनी नेहराने धावत जाऊन त्याला सांगितलेलं आहे की बाबा असं नको करूस, तू एकतर यॉर्कर तरी टाक किंवा आउ आउटसाईड the ऑफस्टंपवरती फुलटॉस यॉर्कर टाक, तर त्यामुळे जास्तीत जास्त चौकार जाईल आणि आपण सामना गमावणार नाही. आणि अगदी ने बुमराने तसंच केलं. त्यामुळे हे दाखवून देतं आहे की अनुभवी गोलंदाज जर संघात असेल तर तो चांगलं मार्गदर्शन करू शकतो आपल्यासारख्या अशा या नवीन नव्या गोलंदाजांना आणि टी ट्वेंटीचा सामना आपण हा जिंकू शकतो.
डेफिनेटली. आणि अनुभवी गोलंदाज असेल तरी त्याचा तो सल्ला मानणारा चांगला ज्युनियर गोलंदाज पण असायला पाहिजे, कारण की अनेक वेळेला आपण आधी बघितलेलं आहे की सौरव गांगुली जेव्हा कॅप्टन होता त्यावेळेला डेथ ओव्हर्समध्ये कधीतरी झहीर खानला तो सांगायचा की बॉस यॉर्कर टाक, यॉर्कर टाक, पण झहीर खानकडनं बऱ्याच वेळेला शॉर्ट पिच टाकली जायचे आणि बऱ्याच वेळेला रन्स दिल्या जायच्या. पण बुमराने तसं केलं नाही, त्याने आशिष नेहराचा सल्ला मानला आणि मॅच खेचून आणली. सो Bangalore मध्ये आता या सगळ्या सिरीजचा निकाल लागणार आहे. Bangalore चं नाव गेल्या काही दिवसात जरा दुसऱ्या कारणांसाठी चर्चेमध्ये होतं, पण आता उद्या Bangalore मध्ये विजय मिळवून टीम इंडिया भारताच्या या सिरीजला चार चांद लावते की नाही हे बघणं महत्त्वाचं ठरणार आणि ह्याचे सगळे अपडेट्स आम्ही तुम्हाला देणार आहोत. तेव्हा लॉग ऑन करा loksatta डॉट कॉमला.